मित्रांनो, यंदाचा उन्हाळा लागून ऊन तापायला लागताच अचानक बदललेल्या वातावरणामुळे अमरावती जिल्ह्यासह विदर्भातील अकोला, यवतमाळ, बुलढाणा व वाशिम जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या गडगडाटासह हलक्या मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उर्वरित विदर्भात विखुरलेल्या स्वरूपात तर काही ठिकाणी गारपीट व हलक्या मध्यम पावसाची शक्यता असल्याचे स्थानिक हवामान अभ्यासक यांनी सांगितले. मित्रांनो, सध्या दक्षिण छत्तीसगड ते कोमोरिन मार्गे कर्नाटक, तामिळनाडू येथे कमी दाबाची द्रोणीय स्थिती निर्माण झाली आहे. अशातच एक पश्चिमी विक्षोभ पाकिस्तान आणि पंजाबवर ट्रफच्या रूपाने सक्रिय आहे. एक नवीन पश्चिमी विक्षोभ पुन्हा 10 तारखेला सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 8 एप्रिल रोजी अमरावती, अकोला, बुलढाणा येथे तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, उर्वरित विदर्भात विजांच्या कडकडाटासह विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 9 व 10 एप्रिलला अमरावती, अकोला व बुलढाणा जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात तर काही ठिकाणी कडकडाटासह हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. उर्वरित विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. पुढील 3 दिवस ही स्थिती राहणार असून दरम्यान गारपीट होण्याची चेतावणीही हवामान खात्याकडून देण्यात आली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.